आपले आणि पत्या भाई आणि अल्पेश भाई शर्तींचा आनंद घेणे आनंद घेण्यासाठी आलेला आहे बघा. काय त्याच्यामुळे आपले पहिले गावचं नाव पुढे नेण्याचा प्रयत्न करू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आपल्या अड्ड्यामध्ये इकडे बघा पब्लिक भरपूर आहे बसलेली. मित्रांनो बघा आपल्या अड्ड्यामध्ये बघा छोटी छोटी
बघायला आलो प्रेक्षक
प्रेक्षक म्हणून
आनंद घेण्यासाठी प्रेक्षक म्हणून आज आपल्या म्हणजे इकडे भागामध्ये शर्ती होतात, तर कसं वाटतं तुम्हाला?
म्हणून. हा. या योग्या नाही, अं, मस्त वाटतंय, कारण तर आम्हाला श- आम्ही शौकीन आहोत, त्याची मुलं चला जावं बघायला, यासाठी बघा.
मित्रांनो बघा स्वतः मालक आहे ना मनीष पाटील बघा सुट्टीसाठी आलेला आहे बघा, बैल धरून राहिलेला आहे बघा. जाऊन दे ना. जोड्या सुटल्या मित्रांनो बघा, स्पीड बघा स्पीड. हे बघा आपला भाई आणि बघा तिथे उभे आहेत, शर्तींचा आनंद घेत आहेत.
बैलांची राया आणि मल्हार.
हा बैलाचं नाव. चला मित्रांनो बघा जोडी घेऊन चाललेले बघा, आपला मित्र पण चाललेला आहे. मित्रांनो बघा तुम्हाला आहे ना आता वासरांची शर्यत पाहायला भेटणार आहे बघा, छोटी छोटी वासरं आहेत मित्रांनो, आताच खरेदी केलेले आपले सारा. नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मित्रांनो मनापासून स्वागत करत आहे. तसेच महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो आज आपण आलेलो आहे आपल्या गावामध्ये हरिग्रामच्या. आज मित्रांनो ओपनच्या शर्ती आहेत, तर शर्तींची व्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो आपल्या सोबत आहे आपला मित्र निखिल जोशी आणि गोपी आलेला आहे बघा. आणि मित्रांनो बघा इथे एक छोटी मुलगी सुद्धा भेटलेली बघा, शर्यत पाहण्यासाठी आली होती. काय नाव आहे दीदी आपला? बघा मित्रांनो दीदीचं नाव आहे रुही बघा, आपल्याच गावातील आहे. आता शर्यत बघून चाललं घरी. चला मित्रांनो आता अड्ड्यामध्ये जाऊया आपण. दुसरा एक ब्लॉगर आहे आपल्या सोबत निखिल जोशी सुद्धा आलेला आहे बघा, इकडे निखिल जोशी आहे आणि इकडे आपला रमेश गोपी सुद्धा आलेला आहे. आता मित्रांनो मुलाखती. मित्रांनो बघा आता आपण आपल्याच गावातल्या अड्ड्यामध्ये आलेलो आहोत. आता मित्रांनो आपण जाणार आहोत सुट्टीवरती. सुट्टीचा थरार तुम्हाला पाहायला भेटणार आहे, एन्जॉय करायला भेटणार आहे. पहिल्यांदा आपण सुट्टीचा थरार शूट करूया, त्याच्यानंतर आपण जोड्या सोडताना तिकडे जाऊया. चला मित्रांनो आता तुम्हाला सुट्टीचा थरार पाहायला भेटणार आहे बघा. सुट्टीवरती तुम्हाला कशा शर्ती विजय दिले जातात ते तुम्हाला पाहायला भेटेल चॅनलच्या माध्यमातून आपल्या.
चला बघा आता दाखवतो तुम्हाला मित्रांनो. बघा आता आपल्याला आपल्याच अड्ड्यामध्ये बघा सबस्क्राईब भेटलेले बघा आपल्या चॅनलचे, असे सबस्क्राईब भेटले तर बरं वाटतं मित्रांनो. बघा
दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, अजून शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
त्यांची पण जोडी गेलेली मित्रांनो वरती, तुम्हाला पाहायला भेटेल सुट्टीचा थरार. आता आपण आहे धाग्यावरती,
ज्या गाड्या जमल्या त्या गाड्या खाली पाहिजे, ज्या गाड्या इथे झाल्या
इकडे धागा धाग्यावरती उभा आहे आपण शर्यत शूट करण्यासाठी आणि तुम्हाला पण पाहायला भेटेल. बघा आता आम्ही मित्रांनो बघा जोडी आलेली आहे बघा.
गाड्या पाहिजे.
बघा मित्रांनो बघा आताच्या शर्तीमध्ये जोडी विजय झालेली बघा उजवी साईड.
पायथाने मॅडम बघा, सुंदर शर्यत आहे.
डावी साईड विजय विजय.
हा,
मित्रांनो बघा आताच्या लढतीमध्ये डावी शर्यत विजय. मित्रांनो बघा पेंडिंग शर्यत आहे
आता पेंटिंग केलेलं आहे पंचांनी. या शर्यतीमध्ये सामना झालेला, धन्यवाद. पेंटिंग सामना घोषित केलेला आहे पंचांनी, सामना घोषित केलेला आहे. आता शर्यतीमध्ये
आज
आता सर्व उजवी साईड, धन्यवाद. उजवी
चल, अरे उचल.
हा, आता शर्यतीमध्ये डावी.
धाग्यावर शूट केलेला आहे. आता मित्रांनो जाणार आहे आपण जोड्या सोडताना तिकडे सुट्टीचा थरार तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला
खतरनाक असा सुट्टीचा थरार आम्ही तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ आपल्या ब्लॉग मध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. एक एक ना एकदम असा ऍडव्हेंचर दाखवणार आहे बैलांच्या जंगी सामने. तर हरिग्राम अड्ड्यामध्ये आज भरलेला आहे मोठा भव्य असा शर्यतींचा अड्डा. तर भरपूर अशी पब्लिक आलेली आहे, शर्यत आलेली आहे मित्रांनो. तुम्हाला बघायला भेटेल. आणि शर्यत गेलेल्या डावी साईड जाम पुढे आणि डावी साईड जी आहे
आहे का मित्रांनो बघा आपण आता मधल्या भागी थांबल्या आणि तुम्हाला मध्यभागी शर्तींचा आनंद भेटेल. बघा मला तर वाटतं प्यारा वाटतं
नाही नाही देव मागे फिरली फिरली.
बघा, फुल स्पीड आहे बघा मित्रांनो. बघा आज आहेत ना मित्रांनो तीन ठिकाणी शर्ती आहेत, पण मित्रांनो आम्ही आमच्याच गावामध्ये आलेलो आहे, कारण की आमच्या गावामध्ये शर्तींचा अड्डा भरला आहे. त्याच्यामुळे आपले पहिले गावचं नाव पुढे नेण्याचा प्रयत्न करू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि तुम्हाला शर्ती पाहायला भेटतील चांगल्या चांगल्या. आता आपण थांबलेलो आहेत मित्रांनो मध्यभागी. मित्रांनो मध्यभागी शूट करून तुम्हाला शर्यत पाहायला भेटणार बघा.
जोडी यायली बघा. बघा मैदानामध्ये जोडी आलेले बघा, पाहू शकतात खूप स्पीड आहे बघा. बघा मित्रांनो, तिथे आपले काका आणि दादा सुद्धा आलेत बघा, काका पण आहेत. आणि ते बघा जोडी सुटलेली बघा, स्पीड बघा, स्पीड कसला स्पीड आहे बघा. बघा आनंद पाहू शकतात मित्रांनो. बघा एका बैला एका बैलाच्या मागे किती पब्लिक असते बघा. आपल्या गावातील मंडळी आहे बघा, तिकडे पाहू शकतात शर्तींचा आनंद घेण्यासाठी आलेले आहेत बघा. मस्त बसलेले आहेत, आनंद घेत आहेत शर्तींचा. आणि तुम्हाला पण आनंद भेटेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या. आता तुम्हाला सुट्टीचा थरार पाहायला भेटेल. आता जाणार आहे आपण सुट्टीच्या इथे शूट करायला. बघा आपण आता विचारणार आहोत त्यांना कुठून आलेले आहेत. दादा कुठून आले तुम्ही?
आलो गव्हाणकोपरवरून.
गावांकोपनवरून. का आपला महादेवाचं नंदी घेऊन आलात का?
काय होता?
महादेवाचं नंदी घेऊन आलात का?
नाही, नंदी वगैरे नाही, असंच बघायला आलो प्रेक्षक म्हणून.
आनंद घेण्यासाठी
हा.
प्रेक्षक म्हणून. आज आपल्या म्हणजे इकडे भागामध्ये शर्ती होतात, तर कसं वाटतं तुम्हाला?
या योग्या.
नाही, एक, अं, मस्त वाटतंय, कारण तर आम्हाला श- आम्ही शौकीन आहोत, त्याची मुलं चला जावं बघायला, यासाठी बघायसाठी आलो.
तर मित्रांनो, दादा बैल शर्यती शौकीन आहे म्हणून तो आनंद घेण्यासाठी हरिग्रामच्या अड्ड्यामध्ये आलेला आहे. तर आता तुम्ही कुठे कुठे जाता शर्यती असल्यावर बघायला?
आम्ही कुठे जास्त जात नाही, पनवेलच्या एरियामध्येच आम्ही असतो. हे कोवला पारगावमध्ये इथंशी, दुसऱ्या कुठं जात नाही.
शिवकरला.
शिवकरला.
एक हा.
धन्य
दादा आज उसटण्याला पण शर्ती आहेत, पण तुम्ही आज काय ठरवलं की हरिग्रामच्या अड्ड्याला जायचं म्हणून?
कसा इथं जरा आमचे नातेवाईक पण आहेत ना, जवळ पण आहेत, तर जरा जाऊन येऊ दे बरं इथं. पण चांगल्या आहेत शर्- शर्ती पण एकदम चांगल्या झाल्या आहेत, बघायला मजा आली.
धन्यवाद दादा, चांगली माहिती दिली आम्हाला.
Thank you.
तर चला आपण आता पुढे जाऊया मित्रांनो. तर पुढे पण असे भरपूर असे तरुण मंडळी आहेत, त्यांच्याकडे पण
मित्रांनो बघा आता आपण या सुट्टीच्या इथं सुट्टीचा थरार तुम्हाला पाहायला भेटेल. बघा कशा प्रकारे जोड्या सोडल्या जातात बघा, कंटिन्यू राहा तुम्ही बघत. बघा आपला इकडे पॅडी बाई सुद्धा आहे बघा.
पास ना.
पॅडी बाई कसं वाटतं भाई?
मस्त वाटतंय.
मित्रांनो बघा आपल्या अड्ड्यामध्ये बघा छोटी छोटी पोरं भेटलेले बघा, बैलगाडी शर्यत शौकीन बघा तुम्ही पाहू शकता तुम्ही. हा सार्थक भाई आणि सार्थक भाईची मित्रमंडळी. आणि मित्रांनो बघा पन्नास पन्नास बैलाचे फॅन आले बघा. जॉन बफी बघा रे का
बाकासूर. मथुर.
बॉल बॉल कसं
मस्त वाटत. मस्त वाटत.
मित्रांनो बघा जोडी सुटलेली बघा.
आहे खरं आहे. आपले काका मित्रांनो बघा, काका, दादा आणि पत्या भाई आणि अल्पेश भाई बघा शर्तींचा आनंद घेणे आनंद घेण्यासाठी आलेला आहे बघा आपल्या अड्ड्यामध्ये. इकडे बघा पब्लिक भरपूर आहे बसलेली. मित्रांनो बघा मोनिश पाटील यांचा हा सर्जा आणि निजाम आहे बघा. मित्रांनो बघा स्वतः मालक आहे ना मोनिश पाटील बघा सुट्टीसाठी आलेला आहे बघा, बैल धरून राहिलेला आहे बघा.
स्पीड आहे.
नवीनच आहेत मित्रांनो जोडी बघा. तिकडे आपला रोहित भाई आहे आणि मित्रांनो जो बोंडे मामांचा मुलगा आहे ब्लॅक टी शर्ट वाला.
ड्रायव्हर ड्रायव्हर देण्याचे सुपा
आणि सुपर ड्रायव्हर आहे दादा,
सुपा ड्रायव्हर सुट्टी
आणि
दादा सुपर ड्रायव्हर सुट्टी मेकर.
सुट्टी कर देतात.
जोड्या सुटला मित्रांनो बघा, स्पीड बघा, स्पीड कसला स्पीड आहे बघा इकडे. आता हे गड गडबड झाली बघा, शर्तींचा आनंद घेत घेत आहेत बघा. इथे पाहू शकतात तुम्ही किती पब्लिक आहे बघा, पाहू शकतात तुम्ही बघा. बघा आपला राहुल भाई सुद्धा आले बघा तिकडे बघा, राहुल भाई तुम्हाला दाखवतो बघा राहुल भाई. हे बघा आपला भाई आणि बघा तिथे उभे आहेत, शर्तींचा आनंद घेत आहेत. या अड्ड्याची खासियत काय आहे बघा, डोंगराच्या पायथ्याशीच आहे बघा मित्रांनो हा मैदान. तिकडे पलीकडे आहे डोंगर आणि इथे आहे अड्डा. अड्ड्यामध्ये बघा मित्रांनो जोड्या बघा, आता जोड्या सुटतील बघा.
ब्लॉग निखिल मस्त कडक. काय जीवनला पण आम्ही आहे आता सबस्क्राईब करायचे फक्त.
जेवण गेला नाही सबस्क्राईब त्यांना गेला जीवन आता झालं ना तयार होईल जीवन.
भाई आमचा आमचा युट्यूब म्हणजे युट्यूबला सपोर्ट आहे सचिन म्हात्रे यांचा भरपूर सारा.
हो यो यो ड्रायव्हर
यो चुकत यो
हा फॉर्मला येतो शिवकरचा ड्रायव्हर. मित्रांनो बघा
काय तेच
उजव्या साईडला जोडी जोडी आहे ना मित्रांनो, त्या जोडीमध्ये आहे ना मित्रांनो चकड्यामध्ये बसलेला ड्रायव्हर आहे ना तो खूप फेमस आहे,
त्यांनी
शिवकर एक्सप्रेस.
शिवकर एक्सप्रेस.
ड्रायव्हर
म्हणजे आपल्या भावजींच्या गावातला. तर आता इथे शेकडे घेऊन आलेले आहेत बघा. दादा कुठले आहेत तुम्ही? क- कुठले गावचं? बेलवलेच आहेत बघा. आणि बघा मित्रांनो, इकडे महादेवची नंदी घेऊन आले आहेत बघा आपल्या गावामध्ये. बघा, पाहू शकतात तुम्ही. कुठलं?
बेलवली बेलवली.
काय नाव आहे
बैलांची?
हा बैलाचं नाव?
राया आणि मल्हार.
चला मित्रांनो बघा जोडी घेऊन चालले बघा. आपला मित्र पण चाललेला आहे.
दोन्ही आता वासरात
मित्रांनो बघा तुम्हाला
बोल.
मित्रांनो बघा तुम्हाला आहे ना आता वासरांची शर्यत पाहायला भेटणार आहे बघा. छोटी छोटी वासरं आहेत मित्रांनो. आताच खरेदी केलेले आपले सराई दुंद्रे गावातील अं, सुरेश उसाटकर यांची जोडी आहे बघा आणि त्यांचे सर्व मित्र मंडळी आहे बघा. बघा स्पीड बघा कसला गेलेला आहे बघा स्पीड. टाकली जरी पण ठीक आहे, काय हरकत नाही. मित्रांनो पहिलीच अं, फेरी होती त्याच्यामुळे पाकली थोडी.
सुंदरची शर्यत आहे अजून.
हे ही कुठली
कुठली आहे
हा,
शर्त आहे बघ आता कुठली
ही? कुठली आहे?
ही तो
आहे.
हा
सुंदर आहे आणि तो निल्या आणि हे वाडीतलं आहे आपलं
आणि यो मित्रांनो आता तिथं सुंदर आणि नील आहे.
चिकरुलच्या वाडीतलं.
कुठली वाडी
हा, चिकरुलची वाडी. जिंकला आला सुंदर. आता टाकले.
आहे सिद्धी जाधवचा आनंद पाहू शकतात तुम्ही बघा. सिद्धी जाधव खुश आहेत एकदम.
फिरली
गेली गेली सिद्धी जा
गावातले पंच मधुकर मामा यांना भरपूर वर्षाचा अनुभव आणि ते आता बघा शर्ती सोडतात कशा, ते सुद्धा तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे.
गडबड झाली जा. मित्रांनो बघा तिथे पंच तुम्हाला तुम्ही पाहू शकतात. त्या पंचांना आहे ना खूप वर्षाचा अनुभव आहे, आपल्या गावातीलच आहेत मित्रांनो. मंडळी बघा इथे विगर गावातील पण मंडळी आलेत बघा इथे शर्तींचा आनंद घेण्यासाठी बघा. हाय करा रे, हाय करा.
आणि ही शर्यत पण आता सुटत.
येतो तो बघा.
तर शर्यत आपली सुटलेली आहे. तर बघा शर्ती शौकीन लगेच मागे धावत धावत जातो.
ठीक आहे, अं, जोड्या आता सुटतील थोड्या वेळात. आम्ही निवांतपणे बसलेलो आहे बघा.
एकदम निवांतपणे बसलो जरा आनंद येतो.
आनंद आनंद बघा इकडे भाई आपला भाई पण बसलाय मस्त की. किती शर्ती झाल्या रे आज भाई?
काहीतरी चाळीस तीस चाळीस झाले असतील.
हो का? बघा मित्रांनो, चाळीस शर्ती झाल्या, चाळीसच्या पेक्षा जास्त मित्रांनो शर्ती झालेल्या आहेत.
जास्त झाले,
आम्ही मित्रांनो थोडा उशिरा आलो कारण की थोडंसं आम्ही बाहेर गेलो होतो त्याच्यामुळं. तरी पण तुम्हाला मित्रांनो चांगल्या चांगल्या शर्ती पाहायला भेटतीलच आपल्या चॅनलवर. अजून दहा पाच सहा जोड्या आहेत मित्रांनो सुट्टाच्या. स्मायरा बघतो, स्मायरा काय बघतो? लाजली.
प्यारा आहे का?
यार आपलं
प्यारा आहे.
तुम्ही पण जायचं लगेच. तुम्ही जायच का?
चल जोडी पाकलेली बघा ही. तरी पण आता गाठील आहे, स्पीड आहे,
अंतर स्पीड म्हणजे आला मागची ना पण गज्जा आहे ना तर
एवढी मेहनत घेतली वाला पण आहे ना.
ठीक आहे,
रायबांची शर्यत आहे
शरद वाटत
ठीक आहे.
मित्रांनो. बघा तुम्हाला आता शर्यत पाहायला भेटणार आहे, रायबांची शर्यत आहे बघा.
तर मित्रांनो आता आमच्या गावातील समीर बले यांचा रायबान आणि विरुद्ध गाडी कुठली रे?
माहित.
विरुद्ध गाडी कुठली आहे?
अरे माय मला माहित.
आणि इथे रायबानचा फॅन सुद्धा आहे. पहिली शर्यत जिंकलेली आहे, छोटा फॅन. शर्यत आपली सुटली आहे.
रायबन रायबन जिंकत आधी रायबन.
मंडळी बघा, आपण आज आपल्या गावामध्ये आलो होतो मित्रांनो. चांगले चांगले शर्ती तुम्हाला पाहायला भेटतील. आणि मित्रांनो काय चुकी झाल्या असेल तर नक्कीच सांगा, पुढच्या वेळेला सुधारण्याचा प्रयत्न करीन. आणि तुमचा सपोर्ट मित्रांनो नेहमी असाच ठेवा. आणि व्हिडिओ आवडली तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. चला काळजी घ्या मित्रांनो, टेक केअर, बाय बाय.